कधी आठवण दाटून येता आठवते ना सारे. कधी आठवण दाटून येता आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे. रंग तुझा माझ्यात मिसळला, अवचित पडली गाठ. रंग तुझा माझ्यात मिसळला, अवचित पडली गाठ. देहामधुनी अशी उसळली एक अनामिक लाट. भेट आपुली पहिली होती आठवते ना सारे. भेट आपुली पहिली होती आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे. तुझ्या रेशमी केसांमध्ये फूल माळले जेव्हा, तुझ्या रेशमी केसांमध्ये फूल माळले जेव्हा, पहिल्या वहिल्या स्पर्शाने मज काय वाटले तेव्हा. सांगायाचे राहून गेले आठवते ना सारे. सांगायाचे राहून गेले आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे. आणि अचानक वादळ आले, नाव वेगळी झाली. आणि अचानक वादळ आले, नाव वेगळी झाली. एक नदी माझ्यातून वगळून दूर जराशी गेली. एक नदी माझ्यातून वगळून दूर जराशी गेली. काठ नदीचा झालो दोघे आठवते ना सारे. काठ नदीचा झालो दोघे आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे. बोलत नव्हतो आपण तेव्हा दोघे रडलो होतो. बोलत नव्हतो आपण तेव्हा दोघे रडलो होतो. पाऊस होऊन त्याच नदीच्या काठी पडलो होतो. येता पाऊस आज पुण्यांदा आठवते ना सारे. येता पाऊस आज पुण्यांदा आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे.
किती वेदना दिल्या मनाला, अबोल होते ओठ. किती वेदना दिल्या मनाला, अबोल होते ओठ. कधी सापडेल मौनामधली पुन्हा बोलकी वाट. कधी सापडेल मौनामधली पुन्हा बोलकी वाट. हीच आस कवटाळून जगलो, आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे. दगडालाही आज पुन्हांदा पाना एक फुटावा. दगडालाही आज पुन्हांदा पाना एक फुटावा. हातामध्ये हात लाजरा क्षणिक तुझा भेटावा. हातामध्ये हात लाजरा क्षणिक तुझा भेटावा. या आसेचे कोंब बिलगता आठवते ना सारे. या आसेचे कोंब बिलगता आठवते ना सारे. गंध स्मृतींचा दरवळताना आठवते ना सारे, आठवते ना सारे.